याने गटविकास सर्व मान्यवरांनी.
गजानन महाराज यांचा प्रगट दिन झाला, त्यामुळे या प्रगट दिनाच्या सर्वांना मी शुभेच्छा देते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, बिरसा मुंडा, संत सेवालाल महाराज या महान थोर पुरुषांना मी वंदन करते आणि माझे प्रेरणास्थान स्वर्गवासी प्रकाशदादा डहाके यांना वंदन करते. मंचावरील सर्व उपस्थित आपले व्याख्याते श्री अक्षय भाऊ राऊत आणि जास्त वेळ झाल्यामुळे मी आता सगळ्यांचे नाव घेणार नाही. मंचावरील माझी ज्येष्ठ आणि कनिष्ठ सर्व मंडळी आणि माझे बंधू आणि माझ्या लाडक्या भगिनींनो, आज इथे कार्यक्रमाला मला बोलावलं. मी एक माफी अशी मागते की मला 7 वाजता बोलावलं होतं, कारण व्याख्यानाला थोडा वेळ होऊन राहिला. मी जास्त बोलणार नाही. तर इथे बोलावल्यामुळे मला काही पत्रकार घरी आले, त्यामुळे मला थोडा वेळ झाला, त्यामुळे सर्वांची मी माफी मागते. मी इथे आली असताना, प्रचाराच्या वेळी मी इथे आली असताना मला तुम्ही लोकांनी सर्वांनी शब्द दिला होता की ताई तुम्ही काही घाबरू नका, आम्ही सर्व तुम्हाला आशीर्वाद देऊ. आणि तो शब्द तुम्ही सगळ्यांनी पाळला, तो शब्द तुम्ही मला पाळला, आशीर्वाद रूपी मला मतदान केलं. आता माझे काही तुम्हाला देणे आहे, तुमचं काम तुम्ही केलं, आता माझं काम तुम्हाला काहीतरी देणे आहे. तर मी सगळ्यांना अशी विनंती करते, कारण दादांचं या गावावर खूप खूप प्रेम होतं. आधी दादांचे जे जुने सोबती होते कार्यकर्ते आपले रघुनंदनजी पाठक, ते आमच्याकडे नेहमी यायचे आणि दादा पण त्यांच्याकडे नेहमी जायचे. कारण रघुनंदनजी आमच्याकडे यायचे तेव्हा Bemblaचा सर्व इतिहास आणि जिल्हा परिषद असो, नगर परिषद असो, पंचायत समिती असो, रघुनंदनजीचे विचार घेतल्याशिवाय दादा पुढे जायचे नाही या गावासाठी. आणि तेव्हा मी साधी गृहिणी होते, तेव्हा काही मला राजकारण येत नव्हतं. दादा राजकारणात होते. पण जेव्हा एक गृहिणी पुढे जाते, मला फक्त स्वयंपाक करणं, घर सांभाळणं हेच माझं काम होतं. पण एक महिला जेव्हा आपलं राजकारणात किंवा कोणत्याही क्षेत्रात पाय टाकते तर ही खरंच महिला ही एक जगदंबेचं रूप असते. जे महिला जी मनात ठरवते ते पूर्ण करून दाखवते. आज मी पंचायत समिती सर्वांना किट वाटप केला तर 1000 महिलांनी परीक्षा देऊन 1000 महिला उत्तीर्ण झाल्या. त्यांना सगळ्या गोष्टीची आणि ब्युटी पार्लर असो, केक बनवायचे असो, सगळ्या किट वाटप केल्या. म्हणजे एवढ्या मोठ्या महिलांचं सहकार्य आहे. आणि माझ्या लाडक्या बहिणींना एक सांगणं आहे, मी आमदार आहे म्हणजे तुम्ही आमदार आहे, आपण सर्व आमदार आहे. मी महिला आमदार आहे, पण भावाचंही सहकार्य तेवढंच आपल्याला पाहिजे, नाहीतर आपण आमदार आहे म्हणून आपण भावांना त्रास देऊ नका. आणि त्यामुळे तुमची काही अडचण असली तर मी सर्वात पहिले महिलांना प्राधान्य देते. आणि महिलांची कोणतीही अडचण असली, माझ्या लाडक्या बहिणींनी मला यावेळी इतका आशीर्वाद दिला आणि यावेळी मला भरभरून प्रेम दिलं, त्यामुळे मी त्यांचे तर आभार मानतेच, पण सर्व गावकऱ्यांचे पण आभार मानते. मी जेव्हा सभापती झाले तेव्हा दादा गेल्यानंतर सर्वांचा आग्रह होता की ताई तुम्ही सभापती म्हणून उभ्या राहा, निवडणुकीत उभ्या राहा. मला वाटलं मला जमणार नाही आणि उभी राहिली, बाजार समितीत निवडून आली. तेव्हा मला कळलं की आपण काय करू शकतो. जेव्हा विचार केला तेव्हा कळत नव्हतं काय करावं काय नाही, पण दादांचा विचाराने मी पुढे आली आणि बाजार समिती पुढे नेण्याचा प्रयत्न केला. माझ्या दादांचे असे विचार होते की माझ्या शेतकऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून दादांनी भरपूर योजना काढल्या. लकी ड्रॉ काढायचे, शेतकऱ्यांना 5 रुपये जेवण आपल्या मार्केट कमिटीत आहे, आपल्या शेतकऱ्यांना माहितीच आहे. शेतकऱ्यांना कोणताच त्रास होऊ नये म्हणून दादांची नेहमी तळमळ राहायची आणि तीच तळमळ आम्ही सुद्धा दादांच्या पावलावर पाऊल टाकून करतो आहे. कामरगावसाठी एक आपण मंगल हे काढलं, कार्यालय काढलं, शेतकऱ्यांना कारंजापर्यंत याय जायचा त्रास होऊ नये म्हणून एक कामरगावला कार्यालय काढलं, एक धनजला कार्यालय काढलं. शेतकऱ्यांना माल ठेवायला आपण मोफत गोडाऊन देऊन राहिलो. आता 200 दुकानांचे बांधकाम चालू आहे. शेतकऱ्यांच्या मुलासाठी वाचनालयाची तयारी चालू आहे. दादांची ही तळमळ होती. पण मी एक शेतकऱ्यांना सांगते की जेव्हा शेतकरी बिचारा कामी लागतो, जेव्हा पेरणीपासून त्या सुरुवात होते तर त्यांचं पीक निघेपर्यंत त्यांना काय त्रास होतो हे आम्ही खुर्चीवर बघून आणि त्यांनी माझ्याशी रोज 60 ते 70 लोकांचा शेतकऱ्यांचा संबंध येतो, त्यांना काय त्रास होतो हे आपल्याला माहिती आहे, मला जास्त माहिती आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्हाला कोणताही त्रास असो, कोणतीही अडचण असो तर मी तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या सोबत आहे. तुमच्या या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही. आणि बाजार समितीत तर असं कोणतेही कार्य तुम्ही शेतकऱ्यांच्या सोबत आले, शेतकऱ्यांना त्रास झाला तर आम्ही ते सहन करणार नाही. हे आम्ही सगळ्या कर्मचाऱ्यांना आणि सगळ्यांना आणि आमचं शेतकरी म्हणजे आमचं कृषी उत्पन्न बाजार समितीचं ऑफिस सगळ्यांना घेऊन चालतं. मला इथे सांगायचं असं आहे की आपण जेव्हा इथे काम करत असतो, जेव्हा तुम्ही लोकप्रतिनिधी मला निवडून दिलं तेव्हा तुम्ही हा विचार करूनच निवडून दिलं असेल की भारतीय जनता पक्षात माझा जेव्हा प्रवेश झाला तेव्हा बऱ्याच जणांची नाराजी होती. आपण दादासोबत राष्ट्रवादीत होतो, पण भारतीय जनता पक्षाने मला तिकीट दिलं, मला आशीर्वाद दिला आणि त्याचबरोबर मतदानरूपी तुम्ही मला आशीर्वाद दिले, त्याबद्दल मी सर्व गावांचे आणि माझ्या लाडक्या बहिणींचे खूप खूप आभार मानते आणि माझे दोन शब्द संपविते. तुमचे कोणतेही काम असो, कोणतेही अडचण असो, दादांनी सांगितलं, राजूभाऊंनी सांगितलं सभागृह पाहिजे, तुमचं सभागृह पुढल्या प्रगट दिनापर्यंत पूर्ण तयार होईल. आणि तुमचं पांधन रस्त्याचे कामं असो, कोणतेही अडचण असो, या 5 वर्षात मी किती कामं पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय शिवराय.